नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत उरलेल्या चपातीपासून एक भन्नाट रेसिपी शेअर करणार आहे. ही आहे उरलेल्या चपातीचा मसाला पापड. खूप अप्रतिम रेसिपी आहे आणि लहान मुलांना शाळेतून आल्यावर द्यायला एक बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या चटपटीत मसाला पापडच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे सकाळची एक चपाती उरली होती, ती मी अशी तव्यावर एकदम मंद आचेवर तिला कडक करून घ्यायचे. अजिबात तेल वगैरे काही लावायचं नाही. असं रुमालाच्या साहाय्याने त्याला अशी प्रेस करत करत पूर्णपणे कडक करून घ्यायचे आहे. सतत अलटीपलटी करत राहायचं आहे, जेणेकरून ती एकाच बाजूने कडक न होता दोन्ही बाजूने छानपैकी कडक होईल. अगदी पाच ते सात मिनिटात ही चपाती कडक होते. मंद आचेवर करायची आहे, फास्ट गॅसवर केल्यास ती जळून जाईल. छान अशी मस्त पापडासारखी कडक झाली पाहिजे, इतपत ती कडक करायची आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू चपाती कडक होत आहे. हे पहा मंडळी, चपाती कडक होऊन तयार आहे. आता आपण ही थोडी थंड होऊ देऊया. गरम चपातीवर आपण कोणतेही कांदा, टोमॅटो वगैरे घालायचा नाही. छान अशी चपाती थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये घ्यायची. नंतर त्यावर छानपैकी मस्त असा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. सोबतच बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थितरित्या सर्व बाजूने टोमॅटो आणि कांदा पसरवून घ्यायचा आहे. वरून छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर जास्त घालायची नाही, थोडीशीच घालायची आहे, जास्त नाही घालायची, पण सर्व बाजूने पसरवून टाकायची आहे. आता मस्त अशी बारीक शेव वरून भुरभुरून घ्यायची आहे मंडळी. हे पहा अशा पद्धतीने आहे की नाही मस्त आणि छान रेसिपी, झटपट आणि सोपी. मस्तपैकी वरून मसाला पापडाचा मसाला घालून घ्यायचा आहे. तर मंडळी तयार आहे आपला चपातीपासून केलेला मसाला पापड. आहे की नाही मस्त आणि सोपी झटपट रेसिपी. लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. Recipe नक्की ट्राय करा मंडळी.